हाय, हॅलो, नमस्कार. मी Rashmi Shelke, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आम्ही चाललो आहोत, सडन आमचं प्लॅनिंग ठरलं आहे की चला फिरायला जायचं आहे, कारण हां हां तुला ही जॅकेट देणार ना, डॅडीने पण जॅकेट घातलं आहे.
मम्मा, मला जॅकेट नाही द्यायला.
तर आज दीपकचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे आमचं काही ठरलं नव्हतं, पण मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हटली जर कदाचित त्याला सुट्टी मिळाली तर आम्ही असं काहीतरी अचानक प्लॅन करू, म्हणजेच असंच लॉंग ड्राईव्हचं वगैरे, किंवा इथेच एक छान असं मंदिर आहे पनवेलला, तर तिकडे जाऊ, लॉंग ड्राईव्ह करू, छान बाहेर खाऊ. त्याच्यानंतर मग आयांशच्या स्कूलमध्ये जाण्याचा प्रोग्राम ठरला होता, पण तो कॅन्सल केला. जर आम्ही लवकर आलो तर तिथे जाऊ, नाहीतर मग आमचाच फॅमिली टाईम आहे आणि त्यांनी सुट्टी घेतली तर आमचं काही ठरत नव्हतं कुठे जायचं काय करायचं, तर मग त्याच्या सुट्टीवर डिपेंड होतं. तर आज भेटली आहे तर जाऊया फिरायला. दीपक कुठे जाऊया? <laughs> देवळात, मंदिरात.
जाऊया ना मंदिरामध्ये आणि
हां, मंदिरात जाऊया ना, ठीक आहे. इथे हां हां चालेल चालेल.
ओके, मंदिरात मंदिरात जाऊया ना.
चलो आता आयांश आमच्यावरती फुकलंय कारण डॅडीने त्याच्या हे घातलंय ना जॅकेट, म्हणून तो थोडा अजून माझा त्रास आहे, पण ठीक आहे.
चला ना, हाय पाहिजे.
चलो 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 चलो.
तुझ्या बर्थडेला तुला आहे.
आम्ही जेव्हा निघालो होतो ना तेव्हा नुकताच पाऊस पडायचा असं थेंब थेंब वाटत होते. दीपक बोलला होता की काय करूया, जाऊया की नको. दहा मिनटं वाट बघितली कारण पूर्ण आभाळ आमचं ना एकदम भरून आलं होतं, त्यामुळं पण म्हटली नाही, ठरवलं आहे तर आपण जाऊया. आणि आपण कुठे एकदम लॉंग ड्राईव्हला जात नाही आहोत, आपणच इथे मंदिर आहे, म्हणजे मला देखील माहिती नव्हतं, माझ्या कलिगने मला सांगितलं, तर तिथे जाऊया. तर एका साईडला बघा तिकडनं कोण गेलं माहिती नाही, पण गेलं, मे बी ती पाल वगैरे गेली असेल. तर आणि आयांश मला म्हणतोय मम्मा किडा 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 म्हणून, तर वॉचमॅन भैयाला सांगून मी त्यांना सांगितलं की हे करा म्हणून. पुढे आम्ही गेलो कारण आम्हाला पावसाच्या आतमध्ये तिथे पोचायतो प पोचायचं होतं. आमच्यापासून एक जवळपास तेवीस चोवीस किलोमीटरच्या अंतरावरती होतं. पण नंतर म्हटली पाऊस जर आलाच तर आपण मध्ये थांबत थांबत जाऊया, पण जायचं आहे, कारण गेली तीन महिन्यापासून आमचं तिथे जाण्याचं प्लॅन ठरलं होतं. आणि आम्ही काही नाश्ता वगैरे केला नव्हता, चहा वगैरे काही केलं नव्हतं, मस्तपैकी उठलो, आंघोळ वगैरे केली आणि तसेच निघालो. त्यामुळे मग ना पाऊस पण पडत होता आणि म्हटले चला इथे आयांश ना शाळेच्या बाजूलाच ना पेट्रोल पंप आहे, तिथे पे तिथे पेट्रोल भरलं आणि इथे इडली वडाचं सेंटर आहे, मग तिथेही खाल्लं. आणि मग दीपक बोलला की ठीक आहे, आता थोडासा वेळच झालेला आहे तर आपण आयांशच्या स्कूलमध्ये जाऊया, कारण आम्ही नऊची अपॉइंटमेंट घेतली होती आणि आम्ही साडेआठ वाजता फ्री झालो होतो, म्हणजेच अ, अ, नाश्ता वगैरे झाला होता आमचा, मग थोडं चहा वगैरे पियालो आणि दहा मिनटं वेट करून आम्ही त्याच्या शाळेमध्ये गेलो. सगळ्या गोष्टी मी टीचरला विचारल्या की त्याचा अभ्यासामध्ये कसं आहे, कारण अभ्यासामध्ये तो एकदम परफेक्ट आहे, कारण मी त्याचं वन टू वन घेते ना, त्यामुळे मला माहिती आहे तो कसा अभ्यास वगैरे करतो. पण अ, काही गोष्टी बोलतात ना, टीचर्सना वाटत असेल की कदाचित मी लक्ष वगैरे देत नाही, पण तेव्हा त्यांना कळलं की मी लक्ष घे- देते. त्याचा दुसरं रिवाईज बुक आहे, रिव्हिजन बुक, त्याच्यावरती पण सगळ्या गोष्टी करून घेते. तर तिचं त्यांचं एवढंच म्हणणं आहे की अ, त्याला इंडिपेंडेंट म्हणजे स्वतःहून करायला सांगा, कारण तो स्वतःहून कुठली गोष्ट करत नाही. तर त्याच्यावरती मला काम करायचं आहे आणि जास्त वेळ आम्ही न घेता फक्त त्याचं बुक्स वगैरे आम्ही बघितले, कारण टीचर्स आठवड्यातून एकदा पाठवते, पण तो होमवर्क असतो, तर पूर्ण बुक बघायचं असतात हे मला माहिती नव्हतं. तर काही गोष्टी माझ्याकडनं मला क्लिअर झाल्या की त्याचा अभ्यास कसा घ्यायचा असतो, कसं बघायचं असतं, बऱ्याच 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 अशा गोष्टी. फायनली आम्ही पोचलो होतो. हे अ, आहे नडाळच्या इथे, म्हणजे पनवेलपासून तेवीस चोवीस किलोमीटरला एक अ, पंचायतन अ, मंदिरं, पाच मंदिरं आहेत. गणपती बाप्पाचं, साईबाबाचं, हनुमान अ, हनुमानचं आणि महादेवाचं आणि त्याच्यानंतर अ, देवी माताचं. तर अ, आम्ही पोचलो. मला स्टार्टिंगला मी जेव्हा बाहेर पडलो, म्हणजे बाहेर गेटवर आलो, तिथे विद्यापीठ होतं एक, अ, विद्यापीठ की स्कूल असं काहीतरी होतं. त्यानंतर मला कळालं की हे असं कसं, पण ते आडोशाला होतं ना, मला कळलंच नाही. आणि आडोशाला अ, ते तिथून वाटत होतं, कारण समोरून अ, ट्रेनचा ट्रॅक होता आणि हे तिथे होतं, त्याच्यामुळे ते आडोशाला दिसत नव्हतं. जेव्हा आतमध्ये गेलो ना, एवढं भारी वाटत होतं, एवढं पीसफुली, एवढं शांतता होती आणि किती भारी वाटत होतं. कारण ती पाच अशी एकदम लाईनीत होती, एका मागोमाग एक. बॅ बॅक साईडला पूर्ण असं अ, डोंगर होता आणि पूर्ण धुकं धुकं होती. पावसाचं वातावरण झालं होतं, पण पाऊस पडत नव्हता. पहिलं साईबाबाचं दर्शन घेतलं मी आणि मी ना तिथे एक दोन मिनटं ना फक्त साईबाबांचं इथे बघत होती, कारण मला असं तिथे ना एकदम I to I असं वाटलं की माझ्या माझ्याशी ते बोलत आहेत, मला एक्सप्रेस करतायत, म्हणजे माझ्यासमोर असं. मी त्यांच्याकडे सतत बघत राहिली दोन मिनटासाठी. आणि अ, मला दीपक म्हणतो, झालं का, किती वेळ हे करतेस? कारण मलाही माहिती नाही की दोन तीन मिनटं मी कशी घेतली. मी त्यांच्या फक्त डोळ्यांमध्ये बघत होते आणि मला असं वाटलं होतं की तिथे हुबेहूब अशी एक अ, म्हणजे जिवंत तिथे ही मूर्ती किंवा असं त्यांचं प्रतिमा आहे. मी एवढी त्याच्यामध्ये मग्न झाली त्यांच्या अ, शी ह्याच्यामध्ये, काय माहिती ते आतून ही झाली आणि ते एकदम तिथेच स्टॉप झाली. मी तिथे त्यांना बघतच बसली. सगळे पाची अ, होते ना, म्हणजे जे मंदिरं पाची होती ना, ती सेम होती, म्हणजे हे व्हाईट टाईल्समध्ये केली होती आणि सेम स्ट्रक्चरमध्ये केली होती, फक्त मूर्ती अ, तिथे वेगवेगळ्या होत्या त्यामुळं. आणि पहिल्यांदा असं घडलं की अ, कुणाच्या तरी वाढदिवसाच्या टायमाला आम्ही असं बाहेर अ, म्हणजे बाहेर असं फिरायचं प्लॅन केलं, तेही मंदिरमध्ये जाण्यासाठी. नाही तर सहसा कसं आमच्या अ, आजूबाजूला अ, म्हणजे.
एरियामध्ये जिथे मंदिर असेल तिथे पाया पडतो आणि जस्ट घरी असतो. पहिल्यांदा असा योगायोग झाला की आम्हाला फिरायला जायचं आहे आणि तेही आमचं ठरलं की इथे मंदिरांमध्ये जायचं होतं. तर हे खूप महिन्यापासून मी म्हणाली ना की खूप महिन्यापासून आमचं ठरत नव्हतं की जायचं जायचं जायचं, पण हे अचानक प्लॅन केलं होतं. कारण मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देखील म्हणाली होती की आमचं काही फिक्स नाही आहे, फक्त आयंशला मी समजवण्यासाठी बोलली होती की उद्या सुट्टी आहे मम्माची आणि आपण फिरायला जाऊया, डॅडीचा बड्डे आहे वगैरे वगैरे. तर ती बोलतात ना अचानक असं गोष्टी घडल्या आणि आम्ही तिथे गेलो तर खूप भारी वाटलं. आणि बाहेरचं तुम्ही पूर्ण वातावरण बघता कसलं भारी होतं. आयंश एवढा एन्जॉय करत होता, खूप भारी खूप भारी, म्हणजे तिथे एवढं एन्जॉय करत होता. आम्ही बसलो वगैरे आणि खूप मस्त मज्जा आली तिथे. जवळपास तिथे आम्ही अर्धा तास घालवला ना तरी आमचं तिकडनं निघायचं मन अजिबात करत नव्हतं, कारण की एवढे तुम्ही तगर बघताय, ही पूर्ण तगरची झाडं आणि त्यांचा सुगंध एवढा छान दरवळत होता ना की त्यांच्या बोलतात ना पूर्ण तिथे जेवढं वातावरण होतं ना तेवढं सगळं फुलांच्या सुगंधाने ते दरवळत होतं. गुलाबाची झाडं होती आणि तगर होती, प्लस तिथे जास्वंद होतं. हे सगळं म्हणजे ही जी काही फुलं होती ना तीच मला वाटतं फुलं तिथे बाप्पांना वाहिली जात असतील. आणि बघा कसलं भारी होतं. हे मी एक तोडून घेतलं आणि एवढं छान वाटत होतं, एवढं पीसफुल वाटत होतं. मी आयुषला म्हणाले की आयुष ह्याचा स्मेल घे, तर एवढं छान होतं ना, खूप भारी होतं. आणि आयुषने अचानक असं तोडून ना ते जे गुलाबाचं पा फूल होतं तर ते तोडून म्हणतो मम्मा तुला दे आणि हे डॅडीला दे म्हणून. तर मग मी ते दीपकला दिलं. माझ्याकडे काही वेगळं गिफ्ट असं देण्यासाठी काही नव्हतं आणि त्यालाही माहिती आहे की दरवर्षाला काय सिच्युएशन असते किंवा काय असतं, त्याच्यामुळे मग म्हटले ठीक आहे आपण फॅमिलीसोबत एकत्र वेळ घालवतो, एकमेकांसोबत आहोत, एकमेकांना सपोर्ट करतोय करतोय ते फार महत्त्वाचं आहे. हे हेही दिवस निघून जातील, कारण खूप काही गोष्टी फायनान्शियलमधून आम्ही जातो, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहेत की कुठची कंडिशन आहे किंवा काय आहे. आम्ही एकत्र मज्जा मस्ती करतोय, ना की आम्ही एकमेकांना गिफ्ट देतोय म्हणून आम्ही हॅपी आहोत किंवा काय वगैरे असं नाही आहे. आम्ही सगळ्या गोष्टी दोघांच्या हिमतीने करतो आहोत. शून्यापासून जी सुरुवात केली इथपर्यंतचा प्रवास ते आमच्या दोघांनाही माहिती आहे, मग तो कुठल्याही परिस्थितीचा असू दे. तर त्याच्यामुळे आम्हाला गिफ्ट ह्या सगळ्या गोष्टी ह्या वाटतात की त्यापे त्यापेक्षा आम्ही एका एकमेकांसोबत वेळ घालवतो तर ती सगळ्यात मोठा म्हणजे खूप मोठं गिफ्ट आहे. आणि बघा त्याच्या पायाला माहिती नाही आयंश खेळतोय, ते थोड्याशा लाद्या वेगळ्याच टाईपच्या इथे लावल्या होत्या. दीपकचं पाय थोडीशी त्याची स्किन थोडीशी पातळ असल्यामुळे त्याला लागतंय, पण मग म्हटले बघ आयंश किती पटापट पटापट करतोय तो छोटा असूनसुद्धा. त्यानंतर आम्ही तिथे ना भोजनसुद्धा होतं, म्हणजे मे बी फ्री असेल किंवा काय माहिती नाही, पण लोकं तिथे जेवत वगैरे होती. पण आमचं आयुषचं हे होतं की आम्हाला बर्गर घ्यायचं आहे, म्हणून मग आम्ही पुन्हा तिकडनं रिटर्न निघाला निघालो. आम्हाला बरोबर एक पंचवीस मिनटं यायला लागली. त्यानंतर बर्गर किंगमध्ये आम्ही बर्गर वगैरे खाल्ला आणि त्यानंतर कारण घरी यायलाच आम्हाला साडेबारा वाजले होते, म्हणून मग दीपक बोलला ठीक आहे, तो कधीपासून बोलतोय ना की मला बर्गर खायचा आहे बर्गर खायचा आहे. मी तुम्हालाही म्हटली होती की तो मला बोलते की मम्मा घरी बर्गर बनव म्हणून, तर ते म्हटली चला आज आपण बाहेरच खाऊया. तर थोडं त्याला ट्रेनमधून वगैरे फिरवलं, ज्या मॉलमध्ये गाड्या वगैरे फिरत असतात ना ते. त्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर मग दीपकच्या घरच्यांनी सांगितलं की इकडेच या, आपण इकडेच त्याचा वाढदिवस वगैरे सेलिब्रेट करूया. आणि हा केक आहे दीपकच्या ऑफिसमधून त्याला पाठवण्यात आला होता. आणि दर वर्षा म्हणजे त्याच्या आई दीपकच्या बड्डेला म्हणजे सगळ्यांच्याच वाढदिवसाच्या ना अर्धा किलोचा केक पाठवला जातो आणि प्रॉपर एकदम बोलतात ना ओरिजिनल त्याच्यामध्ये चॉकलेट असतं. तर त्याच्या घरी त्याचा बड्डे साजरा करताय. तर बघा थोडी नाटकं वगैरे <laughs> चालू आहेत, सगळीजणं थोडंसं लहान झाल्यासारखं वाट करतोय. त्यानंतर मस्त आम्ही फॅमिलीसोबत असा एकत्र टाईम स्पेंड केला. मी पुढे काही शूट केलं नव्हतं कारण हे आमचा फॅमिली टाईम होता. तर इथपर्यंतच व्लॉग आहे. आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.